राज्य सरकारच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या जिल्हा ग्रंथालयाच्या वतीनं हा जो ग्रंथोत्सव कालपासून आपल्याकडे सुरू झाला, काल मला खरं म्हणजे उपस्थित राहता आलं नाही, पण अतिशय सुंदर अशी दिंडी निघाली. मी या ग्रंथोत्सवाचा म्हणजे कुंडलिक मोरे म्हणल्याप्रमाणे अनेक वर्षाचा साक्षीदार आहे. इथे भीमाशंकर बिराजदार बसलेले आहेत. कुंडलिक मोरे आणि हरिदास रणदिवे हे तीन लोक मला ग्रंथालयातल्या चळवळीतले माहिती आहेत आणि अलीकडे सदाशिव बेडगे. या सगळ्यांनी सोलापूर जिल्हा ग्रंथोत्सव ग्रंथालयाच्या माध्यमातून ग्रंथालय समृद्ध केलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा एकमेव आहे की सगळ्यात जास्त ग्रंथालय सोलापूर जिल्ह्यामध्ये असतात. आणि म्हणून आपण जर महाराष्ट्रातले जर साहित्यिक बघितले तर सगळ्यात जास्त साहित्यिक सोलापूर जिल्ह्यात आहेत. म्हणजे दत्ता हलसगीकर असतील, फडकुले सर असतील, त्रिवेणी सरदेशमुख असतील, कविराय रामजोशी असतील, अनेक अनेक असे कवी लक्ष्मीनारायण बोल्ले आहेत ज्यांनी तेलुगू आणि मराठी भाषेचा समन्वय साधला. असे अनेक साहित्य अलीकडच्या काळामध्ये ज्यांनी आईवर खूप कविता केल्या असे श्रीकांत मोरे आहेत, त्यांच्या पत्नी शोभा मोरे आहेत. हे जे सगळे साहित्यिक मंडळी आहेत ते आपल्या ग्रंथालयाच्या माध्यमातून साहित्यिकांचा वसा घेऊन चालत आहेत. जसे ह्या तिघा चौघा लोकांनी ग्रंथालय समृद्ध केले तसे मी सुद्धा गेल्या म्हणजे पंचेचाळीस वर्ष मी साहित्य परिषदेमध्ये काम करतोय, पण या पंचेचाळीस वर्षानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये अठरा शाखा स्थापन केल्या साहित्य परिषदेच्या आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव असं असा जिल्हा आहे आपला की आमच्या पुणे विभागामध्ये ब्याऐंशी शाखामध्ये सोलापूर जिल्हा हा सगळ्यात जास्त शाखा असलेला महाराष्ट्र साहित्य परिषदेचा. म्हणजे सोलापूर शहरातच आमच्या पाच शाखा आहेत शहरामध्ये, त्या एका शाखाचे अध्यक्ष आहे मी आणि जिल्ह्याचा प्रतिनिधी आहे. तुम्ही मला रोज सकाळी ऐकत असाल आकाशवाणीवरनं बातम्याच्या माध्यमातून. ग्रंथोत्सवाची बातमी आपण कालही दिली, आजही दिली. असो, ग्रंथ हे आपल्याला वाचनाच्या माध्यमातून समृद्ध करत असतात. ग्रंथामुळे आपण जिवंत आहोत, ग्रंथामुळे आपल्याला अनेक विचार मिळतात. ग्रंथ हेच आपले गुरु आहेत. म्हणून आपण सगळ्यांनी आता आमच्या इथे एक गेले अनेक वर्ष शासकीय ग्रंथालय आमचे पानसरे आणि दुसरे एक सहकारी ते कायम आपल्या ग्रंथोत्सवाच्या कार्यक्रमाला नेहमी स्टॉल घेऊन येत असतात. मला एक त्यातली दोन पुस्तकं आवडले होते. पहिल्या दिवशी मी अजून ग्रंथोत्सव सुरू व्हायचा होता, तुम्ही होता त्याच्यात. मला दोन ग्रंथ आवडलेले होते, मी आज सकाळी गेलो, मला ते पाहिजेत, तर ते संपलेले होते. मला म्हणाले आता तुम्ही पुण्यात यान घेऊन जा. म्हणजे इतका भरभरून प्रतिसाद आजच्या सगळ्या काय म्हणतात आपल्याला ग्रंथालयाच्या स्टॉल्सना मिळाला. मला आठवतं दोन हजार सहा साली सोलापूरला साहित्य संमेलन झालं होतं आणि एकमेव आपला जिल्हा, मी मगाशी सांगितलं, सगळ्यात जास्त ग्रंथालय असलेला जिल्हा, सगळ्यात जास्त साहित्य परिषदेच्या शाखा असलेला जिल्हा आणि या साहित्य संमेलनामध्ये अडीचशे स्टॉल असलेला हा सोलापूर जिल्हाच. म्हणजे साहित्य संमेलनामध्ये अडीचशे स्टॉल असणं ही चेष्टा नाही. आणि त्यावेळेला मला आठवतं की दोन ते अडीच कोटी रुपयाचा व्यवहार या ग्रंथाच्या माध्यमातून झाला होता. माहिती कार्यालय गोविंद हंकारींचा आता तुम्ही उल्लेख केला, त्यांनी अतिशय सुंदर फडकुले सभागृहाच्या मा तिथून सुरू केलं. त्यानंतर ग्रंथालयाकडे हा आपला ग्रंथोत्सव आला. एक सुंदर असा उपक्रम सोलापूर जिल्ह्याने सुरू केला. आज मी दुपारी अर्थसंकल्प ऐकत होतो. अर्थसंकल्पामध्ये घोषणा केली साहेब सगळ्याला, मग तुम्ही इथं या कार्यक्रम असल्या असल्यामुळे तुम्हाला माहीत नाही, पण मी सांगतो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि पुढील वर्षापासून म्हणजे आता येत्या वर्षापासून ऑक्टोबर महिन्यातले आठ दिवस आपल्याला मराठी भाषा अभिजात भाषेचा दर्जा उत्सव साजरा करायचा आहे आणि त्यातसुद्धा आपल्याला ह्या उत्सवामध्ये ग्रंथालयाची गरज लागणार आहे, ग्रंथोत्सवाची गरज लागणार आहे. आपण सगळ्यांनी मिळून ग्रंथालयाच्या अधिकाऱ्यांना सहकार्य करूयात. आमचे प्रमोद पाटील इतके ॲक्टिव्ह आहेत, खरं सांगायचं म्हणजे गाडे कुठे गेले, गाडे पण आहेत बघा, गाडे आणि प्रमोद पाटील यांच्याशिवाय ग्रंथालयातलं पान हलत नाही. मी अनेक वेळा पाहिलो, काही काही वेळेला ते त्यांच्या कामामध्ये व्यस्त असतात, आम्ही आमच्या कामामध्ये व्यस्त असतो आणि अनेक त्यांच्या डोक्यामध्ये विचार असतात, सगळ्यांना घेऊन जातात. हे एक त्यांचं वैशिष्ट्य आहे. आपण सगळ्यांनी मिळून इथून पुढे ग्रंथालयाच्या अधिकाऱ्यांना सहकार्य करूया आणि चांगलं ग्रंथालय. मी मागे एकदा हुशे साहेब हुशे साहेब आहेत की हुशे साहेब मागे एकदा मी असं म्हणालो होतं की ग्रंथालय सोलापूर शहरात घेण्यापेक्षा तालुक्यात तालुक्याने घ्या आणि आपला ग्रंथालयाचा महोत्सव पंढरपूरला घ्यायचं ठरलेलं होतं खरं म्हणजे. पण माझी अशी विनंती राहील, जर आपण अशा मोठ्यासारख्या म्हणजे उदाहरणार्थ बार्शी, पंढरपूर, माळशिरस किंवा सांगोला या ठिकाणी जर आपण किंवा अक्कलकोटला जर आपण साहित्य हे असं ग्रंथोत्सव जर घेतला तर मला वाटतं ग्रंथोत्सवाचा आणखीन प्रचार आणि प्रसार होईल, मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुढील वर्षाचा ग्रंथोत्सव, आता आपल्याला वर्षातून दोनदा ग्रंथोत्सव साजरा करायचा आहे. मरा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल सुद्धा त्याच्यानंतर मध्ये एक आपण सगळ्यांनी मिळून कार्यक्रम केला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, तो पण असाच ग्रंथालयाच्या वतीने कार्यक्रम केला वाचन प्रेरणा दिनानिमित्त. परंतु आपण दोनदा जर करणार असेल तर एक सोलापूर शहरात व्हावा आणि एक तालुक्याच्या ठिकाणी व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला आपण प्रमुख अतिथी म्हणून बोलावलं त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.